केलं हे कुठे ना कुठे समजून घेणं महत्वाचं आहे. हा म्हणतोय काय 6000 दिले, उपकार केले, तुझ्या माईच्या घरात आणून दिले का तुझ्या बापाच्या घरातून आणून दिले? का शेतात राबायला घेतात रोजानं पैसे द्यायला आम्हाला काम करतो. आणि अशांबद्दल चुकीचं वक्तव्य करण्याची मजाल कशी जाते तुमची? त्यांना जोडे मारून आता सरांनी म्हटलं की मुख्यमंत्र्यांनी यांच्यावर कारवाई करायची, कारवाई नाही हो, कष्ट करतो. आपल्या विरोधात अनेक चुकीच्या धोरणं या ठिकाणी राबवले जात आहेत. त्या चुकीच्या धोरणाविरोधात आपण जोपर्यंत बोलणार नाही तोपर्यंत आपले चांगले धोरणं होत नाहीत आपल्याबद्दल. आज आपण राब राब करतोय, काय सोयाबीनला भाव, काय तुरीला भाव, काय उडदाला भाव.
जालना येथील परतूर मतदार संघाचे आमदार व माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी केलेल्या खालच्या पातळीतील वादग्रस्त वक्तव्याचा मुरुम शहरातील शेतकरी बांधवांनी शनिवारी 28 जून रोजी तीव्र निषेध व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आयोजित या आंदोलनात शेतकऱ्यांनी लोणीकर यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारून शेण फासून आपला संताप व्यक्त केला. यावेळी शहर व परिसरातील शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी प्राचार्य दत्ता इंगळे यांनी जोरदार शब्दात प्रतिक्रिया देताना सांगितले, शेतकऱ्यांच्या कष्टातून देशाचा गाडा चालतो हे विसरून जर कोणी नेता शेतकऱ्यांनी विटंबना शेतकऱ्यांची करत असेल तर मुख्यमंत्र्यांनी तातडीने अशा वक्तव्य करणाऱ्या आमदारांचे निलंबन करावे. शेतकरी पुत्र लखन बोंडवे यांनी आक्रमक भाषेत म्हणाले, शेतकऱ्यांना कमी लेखणाऱ्यांची लायकी कधीच नव्हती आणि राहणारही नाही. आमदार लोणीकर यांच्या बोलण्यातून त्यांनी शेतकऱ्यांविषयी असलेल्या तुच्छ दृष्टिकोनाचा भयंकर पुरावा दिला आहे. यानंतर शेतकऱ्यांना अपमानित करणाऱ्या नेत्यांना गावात शिरायलाही परवानगी देऊ नका. शेतकरी हा राजा आहे आणि त्याचा अपमान करणाऱ्यांना शेतकऱ्यांचा क्रोध काय असतो हे येणाऱ्या काळात लवकरच कळेल. पत्रकार मित्र मोहन जाधव यांनी संतप्त भावनेत सांगितले की कोरोना काळात संपूर्ण देश लॉकडाऊनमध्ये होता तेव्हा शेतीमुळेच लोकांचे पोट भरले. शेतकऱ्यांनीच या देशाला जगवलं आहे आणि आजही तेच खरं राष्ट्र निर्माते आहेत. त्यांच्याबाबत वक्तव्य करणाऱ्या आमदार लोणीकरांचा जाहीर निषेध. याशिवाय सामाजिक कार्यकर्ते भगत माळी यांनीही आपली भूमिका मांडताना म्हटले की लोणीकर सारख्या लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांचा अपमान करणे म्हणजे संपूर्ण देशाचा अपमान आहे. अशा व्यक्तींना लोकप्रतिनिधी म्हणून राहण्याचा नैतिक अधिकार नाही. या आंदोलनातून शेतकऱ्यांनी एक स्पष्ट संदेश दिला की कोणीही शेतकऱ्यांचा अपमान केल्यास तो सहन केला जाणार नाही. शेवटी प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारून शेण फासून घोषणा देत आंदोलनाचा समारोप करण्यात आला. या आंदोलनाप्रसंगी संजय आळंगे, बाबा कुरेशी, संजय बेंडकाळे, नहीरपाशा मासुलदार, हनुमंत वागदरे, अनवर नुरसे, बशीर जमादार, अनिल फुकटे, आनंद भुसाळे, रमेश चेंडके, महेश पाटील, व्यंकट चौधरी, गणेश जाधव, तय्यूम डफेदार, संजय सुरवसे, सय्यद समद, आप्पासाहेब बोराळे, विशाल व्हनाळे, भरत व्हनाळे, मुकुल सावंत, जाफर शेख, अक्षय बेंडकाळे, हुसेन तांबोळी, गोविंद सोबाजी, गणेश कडगंचे यांच्यासह असंख्य शेतकरी बांधव मोठ्या ताकदीने मोठ्या संख्येने यावेळी या आंदोलनाकरिता उपस्थित होते.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.